सांगलीमधील कुपवाड येथे पोलिसाला मारहाण. कुपवाड शहरात ढालाई चौकात कारला दुचाकी घासल्याच्या किरकोळ कारणावरून विकी जयपाल सावंत कुपवाड या पोलिसाच्या डोक्यात ग्लास मारून जखमी केल्याप्रकरणी कुपवाड पोलिसांनी तिघांना अटक केली. कुमार किसन रुपनर राहणार सांगली, अनीस यासिन मुजावर, पवन राजू पडळकर सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस सावंत हे गुरुवारी रात्री कारमधून कुपवाडला येत होते. यावेळी एका दुचाकीवरून आलेले संशयित रुपनर, मुजावर व पडळकर तेथून जात होते. संशयितांची दुचाकी सावंत यांच्या कारला घासल्याने त्यांनी गाडी थांबवून त्या तिघांना व्यवस्थित गाडी चालवा असे सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिघांनी रागाने चिडून पोलिसाला शिवीगाळ करत मारहाण केली व एकाने आईस्क्रीमच्या गाड्यावरील काचेचा ग्लास घेऊन पोलिसाच्या डोक्यात घातला व रक्तस्राव होऊन गंभीर दुखापत झाल्याची घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांनी धाव घेऊन जखमी सावंत यांना रुग्णालयात दाखल केले. जखमी सावंत यांच्या तक्रारीनुसार तिघांना अटक करण्यात आली. हवालदार प्रदीप भोसले तपास करत आहेत.